तर मित्रांनो, आपण रोज घराची स्वच्छता करतोच, परंतु घरात देवघर हे असायलाच हवे आणि त्याचे नियमही आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. वास्तुशास्त्रानुसार देवघर कसे असायला हवे हे सहा नियम नक्की लक्षात ठेवा, घरात होईल भरभराट. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिर हे सगळ्यात पवित्र स्थान मानले जाते. त्यासाठी घरातील मंदिराची जागा ही योग्य दिशेला असायला हवी. घरातील मंदिर हे सकारात्मक ऊर्जा देते. बदलत्या काळानुसार घरातील मंदिरात अनेक बदल झालेले पाहायला मिळाले आहेत. बहुतेकांना घरात वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर ठेवायला आवडते. जाणून घेऊया देवघराचे नियम. घरातील मंदिराचा आकार कोणताही असो, मंदिराची ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्राचे काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. या वास्तू नियमांचे पालन केल्याने देवी लक्ष्मी नेहमी तुमच्या घरात वास करते. जीवनात सुख समृद्धीची कमतरता जाणवत नाही. जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार देवघराचे हे नियम. आता जाणून घेऊया देवघर कसे असायला हवे. वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी देवघर बांधले जाते त्या ठिकाणी स्वच्छतेचे पूर्ण नियम पाळायला हवे. घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. तुम्ही तुमच्या सोयीनुसार लाकडाचे किंवा दगडाचे मंदिर बनवू शकता. वास्तुशास्त्रानुसार सूर्य ज्या दिशेने उगवतो ती पूर्व दिशा अतिशय शुभ मानली जाते. या दिशेला मंदिर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. उत्तर पूर्व दिशेला मंदिराची स्थापना केल्याने सकारात्मकता कायम राहते. यासाठी मंदिराची जागा पूर्व दिशेलाच करावी. अनेकदा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो, परंतु हा हार किंवा फुले काही दिवस मंदिरात तसेच राहतात. वास्तुशास्त्रानुसार सुकलेली फुले किंवा हार घरातील मंदिरात कधीही ठेवू नका. त्यामुळे वास्तुदोष तयार होऊ शकतो. मंदिरात मूर्तीची स्थापना. मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी मंदिर स्वच्छ कापडाने पुसा, त्यावर आसन पसरवा आणि मग मूर्ती ठेवा. यामुळे संपूर्ण घरात देवी देवतांचा वास राहतो. घरात सुख समृद्धी नांदते. दुसरे म्हणजे भिंतीजवळ मूर्त्या ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती भिंतीजवळ ठेवू नका. भिंतीजवळ मूर्ती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे देवांच्या मूर्ती भिंतीसमोर ठेवाव्यात.
पौराणिक मान्यतेनुसार पूजेशी संबंधित शुभ कार्य करताना भिंतीला टेकून बसू नका. घरातील मंदिरात एकत्र दोन मूर्ती नकोत. घरात एक किंवा अधिक प्रकारच्या गोष्टी ठेवू नका. दोन शिवलिंग, दोन शालिग्राम, दोन शंख, दोन सूर्यमूर्ती, तीन गणेश मूर्ती आणि तीन देवीच्या मूर्ती घ देवघरात ठेवू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. बेडरूममध्ये देवघर नको. पूर्वी जागेच्या कमतरतेमुळे खोल्यांमध्येच देवघर असायचे. परंतु आता जर तुम्ही बेडरूममध्ये झोपत असाल तर तुमचा बेड अशा दिशेला ठेवा की जिथून तुमचे पाय मंदिराच्या दिशेला ठेवले जाणार नाही. पलंग मंदिरापासून काही अंतरावर ठेवा. तर हे सहा नियम लक्षात घेऊन आपले देवघर असेच असायला हवे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.